नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळते की अर्जुन आणि सायली आता डेटवर आलेले असतात. तर गार्डनमध्ये त्यांना एक जोडपं दिसतं आणि त्यांच्यासोबत अर्जुन सायली सुद्धा चित्र काढू लागतात. तर सायलीला चित्राची आवड असते हे कळून अर्जुनला जुन्या गोष्टी आठवतात. त्यानंतर अर्जुन आता मुद्दामच सायलीसमोर लहानपणीच्या गोष्टी करू लागतो. तन्वीच्या ज्या काही सवयी असतात तो त्या सायलीला सांगू लागतो. त्यामुळे सायलीलाही तिचा भूतकाळ आठवू लागतो मित्रांनो. तर मित्रांनो, तन्वी आमच्या दोघांची शेवटची भेट त्या माझ्या वाढदिवसाच्या दिवशी झाली होती. त्यावेळेस मी तन्वीला एक लॉकेटही दिलं होतं. अशा सगळ्या गोष्टी सायलीला सांगतो. तर अर्जुनने जे काय सांगितलेलं असतं ते सगळं आपल्यासोबतही घडलेलं आहे असं सायलीला आता आठवायला लागतं, भास व्हायला लागतात. त्याचमुळे आता ते डोक्याला हात लावू लागतो आणि तिचं डोकं खूप दुखू लागतं. तर इकडे अर्जुनचा संशय ठरतो की आपली सायलीच खरी तन्वी आहे. तर मित्रांनो, आता रविराज आणि प्रतिमा आत्याबद्दल होतं, त्याचमुळे अर्जुन आता रविराजला फोन करून पुन्हा एकदा DNA टेस्टसाठी सांगतो. तर मित्रांनो, आता अर्जुन काय करेल हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.